तारीख 23 जानेवारी 2023 बाळासाहेब ठाकरे यांच्या 97व्या जयंतीनिमित्त मुंबईत एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत Uddhav Thackeray आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शिवसेना वंचितच्या आघाडीची घोषणा केली. नया रास्ता नया रिश्ता या तत्वावर शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आल्याचं यावेळी दोन्ही नेत्यांनी म्हटलं. कट्टू तारीख 23 मार्च 2024 प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत एक गोष्ट जाहीर केली. शिवसेना आणि वंचितची आघाडी आता राहिली नाहीये. महाविकास आघाडीसोबत जमलं तर युती, नाहीतर युतीही नाही, असं प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलं. म्हणजेच 23 जानेवारी 2023ला झालेली शिवसेना वंचित युती बरोबर 1 वर्ष 2 महिन्यांनी 23 मार्च 2024ला तुटली. आता ही झाली वंचित आणि शिवसेनेच्या युतीबद्दल प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेली भूमिका. पण वंचितचा महाविकास आघाडीतला समावेश तळ्यात मळ्यात असतानाच प्रकाश आंबेडकर यांनी 19 मार्चला काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहून वंचितचा काँग्रेसला 7 जागांवर पूर्ण पाठिंबा असल्याचं सांगितलं आणि 23 मार्चला काँग्रेसचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांना आपला पाठिंबा जाहीरही केला. त्यानंतर लगेच 24 मार्चला प्रकाश आंबेडकर यांनी 26 मार्चपर्यंत आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत, त्यानंतर आमची भूमिका स्पष्ट करू, पण 27 मार्चला अकोल्यातून मी माझा उमेदवारी अर्ज भरणार असं जाहीर केलं. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे वंचितच्या चिन्हावर अकोल्याची निवडणूक लढणार हे स्पष्ट आहे. आता आंबेडकरांनी शिवसेनेसोबत युती तुटल्याची घोषणा करणं, अकोल्यातून उमेदवारी जाहीर करणं आणि मविआत समावेश झालेला नसतानाही फक्त काँग्रेसलाच पाठिंबा देणं, यावरून काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर ठाकरेंना अडचणीत आणत असल्याची चर्चा होताना दिसते. पण या चर्चांमागची नेमकी कारणं काय? काँग्रेस आणि वंचित मिळून ठाकरेंच्या अडचणी कशा वाढवू शकतात आणि त्याचा ठाकरेंना कसा फटका बसू शकतो, तेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता वंचित आणि काँग्रेस एकत्र येण्यामागं या दोन्ही पक्षांचं ठाकरेंसोबत कशामुळं बिनसलं हे आधी समजून घ्यावं लागतं. महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी आधी चर्चा करायला हवी अशी आम्ही ठाकरेंकडे मागणी केली होती. पण या मागणीला न जुमानता त्यांनी एकट्यानं जाऊन चर्चा केली. त्यामुळे आता जुनी युती राहिली नाही असं आंबेडकरांनी शिवसेना वंचितची युती तुटण्यामागचं कारण सांगितलं. तसंच जागा वाटपाबद्दलची राऊतांची विधानं, निवडणुकांनंतर भाजप आणि संघासोबत समझोता न करण्याच्या वंचितच्या प्रस्तावावर संजय राऊत यांनी पाळलेलं मौन, यामुळं प्रकाश आंबेडकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेवरची नाराजी उघडपणे व्यक्त केली होती. तर दुसरीकडं काँग्रेस आणि ठाकरे गटात काही जागांवरून वाद आहेत. त्यात मुख्य जागा म्हणजे सांगलीची. सांगलीची जागा काँग्रेसच्या चिन्हावर विशाल पाटीलच लढवतील अशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांपासून प्रदेशाध्यक्षांपर्यंत सगळ्यांचीच मागणी असताना Uddhav ठाकरेंनी सांगलीतल्या सभेत चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं काँग्रेसचे नेते पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले. यावरून एकंदरीतच वंचित आणि काँग्रेस दोघांनीही ठाकरे विरोधी भूमिका घेतल्याचं दिसून येतं आणि हीच भूमिका दोघांच्या एकत्र येण्याचं प्रमुख कारण मानलं जातं.
ज्या काँग्रेसला आंबेडकरांचा सुरुवातीपासून विरोध होता तेच आंबेडकर ठाकरेंना सोडून काँग्रेसचा हात धरतायत. 26 मार्च नंतर भूमिका स्पष्ट करणार असल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय. त्यातच अकोल्यातून अर्ज भरणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे वंचितचा मविआत समावेश झाला नाही तर प्रकाश आंबेडकर वंचितचे उमेदवार उभे करतील यात काहीच शंका नाही. आता काँग्रेसला 7 जागांवर मदत करण्याचं आश्वासन प्रकाश आंबेडकरांनी दिल्यामुळं जिथे ठाकरेंचे उमेदवार असतील तिथे वंचितच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन Congress ठाकरेंना शह देण्याचा प्रयत्न करू शकतो असं म्हणता येतं. असं जर झालं तर वंचितच्या उमेदवारामुळं ठाकरेंना कोणत्या जागांवर कसा फटका बसू शकतो ते आता बघूयात. सगळ्यात पहिली जागा येते ती म्हणजे अकोल्याची. अकोला लोकसभा मतदारसंघात ठाकरेंकडून आमदार नितीन देशमुख यांना संधी मिळण्याची शक्यता आहे, तर भाजपनं इथून अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळं इथे भाजप विरुद्ध ठाकरे गट अशी लढत होण्याची शक्यता होती. पण आता प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यातून लढण्याचं जाहीर केल्यानं ही लढाई तिरंगी होऊ शकते. 2019च्या निवडणुकीत भाजपचे खासदार संजय धोत्रे, काँग्रेसचे हिदायतुल्ला पटेल आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात तिरंगी सामना झाला होता. यामध्ये आंबेडकरांनी दुसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक 2,78,848 मतं घेतली आणि काँग्रेसचे पटेल तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. यावेळी काँग्रेसनंही अकोल्याच्या जागेवर क्लेम केला होता, पण इथून आंबेडकर स्वतः मैदानात असतील तर काँग्रेस ही जागा ठाकरेंना सोडून आंबेडकरांना मदत करण्याची शक्यता आहे. त्यामुळेच इथे ठाकरेंच्या उमेदवाराला फटका बसून भाजपच्या अनुप धोत्रेंना फायदा होऊ शकतो. वंचितमुळे शिवसेनेला फटका बसू शकेल अशी दुसरी जागा म्हणजे परभणीची. परभणीत ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार संजय जाधव यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीतून अजितदादा गटाचे राजेश विटेकर यांना उमेदवारी मिळू शकते. 2019च्या लोकसभेला परभणीत शिवसेनेचे संजय जाधव, राष्ट्रवादीचे राजेश विटेकर आणि वंचितचे आलमगीर खान अशी तिहेरी लढत झाली होती. आलमगीर खान यांनी तिसऱ्या क्रमांकाची 1,49,946 मतं घेतली होती. याचा फटका राष्ट्रवादीच्या विटेकरांना बसला आणि त्यांचा फक्त 42,199 मतांनी पराभव झाला. त्यामुळे यावेळी परभणीतून वंचितनं उमेदवार दिला तर गेल्या वेळी शिवसेनेच्या ज्या जाधवांना फायदा झाला होता त्यांना तोटा होऊन महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर यांना फायदा होण्याची शक्यता आहे. वंचितमुळे शिवसेना बॅकफूटवर जाऊ शकते अशी आणखी एक जागा म्हणजे बुलढाण्याची. बुलढाण्यात ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांचं नाव चर्चेत आहे, तर महायुतीतून शिंदे गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत बुलढाण्यात शिवसेनेचे प्रतापराव जाधव, राष्ट्रवादीचे राजेंद्र शिंगणे आणि वंचितचे बळीराम सिरस्कर असा तिरंगी सामना झाला होता. सिरस्कर यांनी तिसऱ्या क्रमांकाची 1,72,627 मतं घेतली होती. यामुळं राष्ट्रवादीच्या शिंगणेंना चांगलाच फटका बसला होता. शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांनी शिंगणेंचा 1,33,287 मतांनी पराभव केला होता. यावेळी वंचितची ताकद ठाकरेंच्या उमेदवारामागे उभी राहिली तर वंचितची मतं ठाकरेंच्या उमेदवाराकडे शिफ्ट झाली असती.
पण जर वंचितनं या जागेवरून उमेदवार दिला तर त्याचा फटका ठाकरेंच्या उमेदवारालाच बसू शकतो. वंचितमुळं ठाकरेंच्या उमेदवाराला तोटा होऊ शकतो अशी चौथी जागा म्हणजे हिंगोलीची. हिंगोलीत ठाकरे गटाकडून सुभाष वानखेडे किंवा नागेश आष्टीकर यांच्या नावांची चर्चा आहे. तर हिंगोलीतून शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी मिळू शकते. गतटर्मला शिवसेनेचे हेमंत पाटील, काँग्रेसचे सुभाष वानखेडे आणि वंचितचे मोहन राठोड अशा झालेल्या सामन्यात वंचितच्या राठोड यांनी 1,74,051 मतं घेतली होती. तर काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांचा 2,77,856 मतांनी पराभव झाला होता. आता वंचित आणि काँग्रेसची इथली ताकद बघता दोघांच्या पाठिंब्यामुळं ठाकरेंच्या उमेदवाराचा विजय सोपा झाला असता. पण जर वंचितनं इथून उमेदवार दिला तर मात्र त्याचा फायदा महायुतीच्याच उमेदवाराला होण्याची जास्त शक्यता आहे. वंचितच्या उमेदवारामुळे ठाकरेंना फटका बसू शकतो अशी पाचवी जागा म्हणजे धाराशिवची. धाराशिवमधून ठाकरे गटाचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा रिंगणात उतरवलं जाऊ शकतं. तर महायुतीत भाजपकडून सनदी अधिकारी प्रवीण परदेशी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 2019ला इथून शिवसेनेचे ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे राणा जगजितसिंह पाटील अशी लढाई झाली होती. तर वंचितच्या अर्जुन सलगर यांनी 98,579 मतं घेतली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे राणा जगजितसिंह पाटील 1,27,566 मतांनी पराभूत झाले होते. इथं वंचितची लाखभराची वोट बँक असल्याचं यावरून स्पष्ट होतं. यावेळी भाजप, राष्ट्रवादी आणि शिंदे गटाची ताकद वाढल्यामुळं इथून ठाकरेंच्या ओमप्रकाश राजे निंबाळकरांचा विजय अवघड झालाय. त्यामुळं इथं वंचितची मदत ठाकरेंना फायद्याची ठरली असती. पण जर इथून वंचितचा उमेदवार उभा राहिला तर मतांचं विभाजन होऊन ओमप्रकाश यांचा जिंकण्याचा मार्ग खडतर होऊ शकतो. या 5 जागांसोबतच ठाकरेंच्या कोट्यातल्या अनेक जागा अशा आहेत जिथली दलित समाजाची मतं निर्णायक ठरतात. ही एकगठ्ठा मतं वंचितच्या सोबतीनं ठाकरेंच्या उमेदवाराला मिळाली तर महायुतीचं टेन्शन वाढू शकतं. काँग्रेसला वंचितनं 7 जागांवर पाठिंबा दिल्यामुळं वंचितनं मविआशिवाय निवडणूक लढवली तरी काँग्रेसला फायदा होणार असल्याचं बोललं जातंय. पण ठाकरे आणि शरद पवारांच्या उमेदवाराला मात्र वंचितच्या एकला चलोरेमुळं तोटा होऊ शकतो. तसंच सांगली आणि इतर काही जागांवरून ठाकरेंच्या शिवसेनेनं काँग्रेसची नाराजी ओढावून घेतल्यामुळं तिथे ग्राउंडवर काँग्रेसकडून ठाकरेंना मदत मिळणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे 26 तारखेला प्रकाश आंबेडकर कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Congress आणि वंचितच्या विरोधी भूमिकेचा ठाकरेंना तोटा होऊ शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.